नमस्कार मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं जे साळीचे रोप झालेले होते. आपण नाट म्हणजेच साळी लावण्यासाठी जे रोप लावलं होतं ते आता याची स्थिती आता अशी आहे. हे आता आता लावण्यासाठी तयार होत आहे. तर इकडं ते लावण्यासाठी हे इकडं शेतसुद्धा रानसुद्धा असं भिजून तयार करत आहोत. तर आता हे जे आहे ह्याला ट्रॅक्टरने अशी मशागत करून याला भिजवून याचं चिखल व्यवस्थित चिखल निर्माण करावं लागतं. मग या चिखलामध्ये त्या आपण मागाशी पाहिलेल्या त्या नाटाची जी रोप आहे ते याच्यामध्ये लावून तेव्हा नाटाची लागवड होत असते मित्रांनो. तर हे आता सगळं शेतीचं हे चालू आहे. हे बनवून शेतीला मशागत करून ह्याला चिखल करून भिजवून ह्याच्यातलं सगळं गवत काढून ह्याला असं बनवून मग यामध्ये आपण नाटाची लागवड करत असतो. त्यानंतर मित्रांनो, हे पूर्ण झाल्यानंतर म्हणजे लावत असतेवेळी आपण तेव्हा एकदा एक व्हिडिओ करून पाहू, ते सुद्धा एक व्हिडिओ शूट करून आपण अपलोड करू. आता सध्या जे आहे लागवड चालू आहे. हे नाटाचे रोप घेऊन आपण यामध्ये लागवड करत असतो. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, हे जे बांध आहे इथे साळीच्या शेताची मशागत करत असताना पाणी सोडून हे रान बनवत असताना आपण या ठिकाणी जे बांध कट्टा आहे या कट्ट्यावर आपण अशा पद्धतीनं तुवर लावून याच्यामध्ये मिश्र पीक केलेलं आहे. मिश्र पीक घेऊन हे तूर आणि याच्या अगोदर इथं सोया होतं, ते म्हणजे साळीचं शेत याच्या अगोदरचं म्हणजेच सीझन पावसाळी. आता ही सीझन उन्हाळी चालू झाले, त्यानंतर ही इकडं तूर, तुरीचं ही आंतरपीक. तर मित्रांनो, यामध्ये आज आम्ही पाहण्यासाठी आलो आहोत की यावर काही अळी किंवा किडे दिसत असतील तर याला फवारणी लागत असतील तर फवारणी करू, अन्यथा नसेल तर काही हरकत नाही. तर आपण याला आता पाहू. इथे मित्रांनो, हे फूल आणि जे शेंगा चट्टे दिसत आहेत म्हणजेच फुलातून आता शेंगाकडे हे या स्थितीमध्ये आता हे आहे. तर आता हे आपण पाहिलं की योग्य मला तर काय याच्यावर आळी दिसत नाही. हे आंतरपिकामुळे मित्रांनो आळीचा प्रादुर्भाव म्हणजे होण्या खूपच कमी शक्यता असते. तर अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये तर मला काही आळी दिसली नाही, एक दोन असतील आणखी तर शोधत आहोत. तर त्यासाठी फवारा करण्यासाठी आपल्याला तयारी करावं लागेल. तर इथं भाताचे पीक हे तो साळी नाट भात.
त्यानंतर हे इथून इकडं घेत आहोत भिजवून. हे सगळी भिजवणी झाल्यानंतर चिखल तयार करून यामध्ये आपण हे पेरत असतो. इथं मोटर चालू आहे बोरची, बोरवेल हे तुम्ही पाहू शकता. इथे बोरवेल चालू आहे. या बोरवेलचं पाणी चालू केल्यानंतर आपण थेट या साळीच्या रोपातून, नाटातून, थेट या नाटातून पुन्हा या बाजूच्या ह्याच्यामध्ये, या शेतामध्ये जे आपण भिजून याला चिखल बनवत आहोत, जे की हे नाट लावण्यासाठी, ते याच्यातून भरल्यानंतर पुन्हा यामध्ये येण्यासाठी अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे या शेतामध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, हे भिजल्यानंतर आपण बाजूच्या एक बांध आडवं झाल्यानंतर थोडासा एक पाईप लावून या शेतामध्ये घेत असतो. म्हणजे इथे बी सुद्धा पाणी देऊन भिजवून आपण नाटासाठी हे शेत तयार करत असतो. तर मित्रांनो, हे होते आजचे जे तूर आणि भात पिकाचे मिश्र पीक साळी. त्यानंतर आता भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.